कुठल्या गाण्यावर रील बनवायचा?
विश्वाचा बालतू नायकनाचा.
कुठला?
विश्वाचा बालतू नायकनाचा.
मग तिला घाई झाली ना, म्हणून तिने सांगितलं मी नाही वस्तीला तर तू पण नको राहू बोलते. तुझं काय म्हणणं आहे?
राहा ना एक दिवस आता.
जात्याव दलीला पीठ उकडीचे मोदकांचा, गोड गोड मोदक नैवेद्य बाप्पाचा, कना गोकारीला बाप्पाचे पावलांचा, ना बयेनु मानू गो केला आरतीचा. सोन्याची सुपली मोत्यान गुपली, सुपलीन चांदीचा रुपाया. सोन्याची सुपली मोत्यान गुपली, सुपलीन चांदीचा रुपाया, सुपलीन चांदीचा रुपाया, सया निघाल्या गौराई पुंजाया. सुपलीन चांदीचा रुपाया, सया निघाल्या गौराई पुंजाया.
आम्ही आल्या सासूरवाडीला आल्या. मी थोडा लेट आम्ही केला चालू व्लॉग, कारण खूप बिझी होतो, बरेचशी कामं होती. पण इकडे बघा, आमचं रील्स बनवायची तयारी चालली आहे. इकडे बघा, सेटवर डायरेक्ट मेकअप चालू आहे. आणि कुठल्या गाण्याची होणार आहे मेकअप आर्टिस्ट?
आमचा आता न्यू सॉन्ग आलाय, दोन सॉन्ग आले त्याच्यावर होणार आहे.
रील्स होणार आहेत. आम्ही व्हिडिओ खूप लेट चालू केला तरी चालेल, जिथून चालू झाले तिथून बघा. हे बघा, नव्याची मेकअप चालू आहे, कारण थोडा टचअप द्यायचा बाकी राहिले तिचा. हे बघा, वैशू तुझी मामी ना, तू तिच्या बरोबर आले आज इकडे गौरी आणि गणपतीना. कसं वाटतं तुला? छान वाटतं का? मजा आली ना? तर व्हिडिओ बनवशील ना आता? किती व्हिडिओ? 4-5 मा दोनच बस. वैशू तू लेट झाली त्याबद्दल काय बोलायचं तुला?
बघू.
हा
आमच्याकडे पण पूजा होती.
हा का? आमच्याकडे नसते का?
नाही, तुमच्याकडे गौर कुठे?
गौर नसले गणपती आहेत. हे बघ यांचा बघ काय झाले मस्ती. हे बघ आता काय झाले. हे बघ डान्सर आले. हे बघ, ह्यो डोंबिवलीचा डान्सर बघ. काय आता इकडे कार्यक्रम काय आहे?
ओटी भरायला लावले गौरूबाई.
हा, गौरूबाईची ओटी भरायला लावले
हा, दरवर्षी भरतात, या वर्षी पण.
या वर्षी पण. काय कार्यक्रम आहे तिने तर सांगितले.
ओटी भरायचा कार्यक्रम.
कार्यक्रम काय आता?
आता ओटी भरायचा कार्यक्रम आहे.
हा, कशाचा? शाळेतल्या मॅडम सारखा नको बोलू, असा इथला बोल बोल. खूप गर्दी झालेली आहे.
उद्या व्यवस्थित पप्पा.
काय पण ओके.
ठीक आहे, भाजी बरे आहेत ना?
हा, कुठल्या गाण्यावर रील बनवायचा?
विश्वाचा बालतून नायकनाचा.
कुठला
विश्वाचा बालतून नायकनाचा.
तो बनवायचा आहे का? ही पण नाचणार, तू पण नाचणार आहे का?
नाही, तिघं नाचतील, तिघं नाचतील.
ती नाही, तिला माहित नाही ना. ती का नाचतील? दुसरा कोण?
दुसरं कोण नाही.
कोण तिघा नाव?
सांग त्यांना आण.
नव्या. हा, आणि यो दशा
नव्या.
आरू आरू
हा,
आरू ना तू?
तुझं नाव सांग.
अन्वी.
अन्वी ना? कुठला गाणी म्हणा बोलून दाखव.
हे तर हे माता तुझे गुणनाचे, हे पाला हे माता तुझे गुणनाचे, हे चटणी हे माता तुझे गुणनाचे, हे पाला हे माता तुझे गुणनाचे. विश्वाचा बाळ तू नाही करण्याचा तुडण्याचा, विश्वाचा बाळ तू नाही करण्याचा, गुरुनंदाचा. मोर्या रे मोर्या रे मोर्या रे बाप्पा मोर्या.
मोरया रे बापा मोरया, तो ना गाणी
ए तू सिंगर, ए तुला एक आम्ही गाणी देऊ, तू गाणी बोलशील का? हा चालेल का?
हो.
एक गाणी.
आता आपण घरी चालले आहात. जाम छोटा व्हिडिओ झाला जास्त,
हा म्हणजे आम्हाला टाइमच भेटला नाही, आलो लगेच बोलाच्या मागे, आम्हाला व्हिडिओ काढायची आठवणच नव्हती. नंतर लास्ट एंडिंगला आम्ही व्हिडिओ घेतला थोडासाच. बघा ब्लॉग मध्ये काय काय एन्जॉय केलेला होता आम्ही, तुम्ही तर घेत तर थोडाफार केला.
थोडाफार एन्जॉय केले तो बघा.
इकडे घाई झाली जायची घरी, ती बघते चालली. आणि इकडे हे बघ, हिनी भरपूर रील्स बनवले, भरपूर सपोर्ट केला आम्हाला. आणि पुढच्या याच्यामध्ये गाण्यामध्ये येणार आहे ती बघा.
हो लाजली.
आम्ही चाललो रे, वस्तीला नाही राहत. तुला काय वाटतं मग? नको ना, अरे गरीब गणपती आहे ती बघ. बाय. हा
यांना बघ काय झालंय घरी जायची.
हो ए, माझा पर्स आहे ना त्याच्यात. मग तिला घाई झाली ती ना, म्हणून तिने सांगितलं मी नाही वस्तीला तर तू पण नको राहू बोलते. तुझं काय म्हणणं आहे
राहा ना एक दिवस आता.
मग? का बा मामा नाही ठेवी, मामा बोलतो घरी चल.
No comment.
बैल पण तुमचा इथंच आहे.
बैल किती 4 महिने आहे, मग मी 4 महिने राहू शकतो.
बैल तुम्हालाच दिले नाही का?
तुम्हालाच दिला आम्ही बैल,
तो बैल तुम्हालाच दिले आम्ही. मग
एकच दिवस राहायचा आता मजा ना गौरीच्या दिवशी.
हो ना, मग बघू आता आम्ही परत येणार आहे.
परत येणारच नाही.
हा का, मस्त खेळाला पत्ता. <laughs>
तर गौरी गणपतीचं दर्शन घेऊन आम्ही आज घरी चाललोय. खूप जास्त तिथे व्हिडिओ नाही काढले कारण वेळ कमी होता, पण तरी जे काढायला मिळाले ते काढले. तुम्ही हा व्लॉग खूप शेअर करा, त्याला कमेंटसुद्धा करा, कसा वाटला ते सांगा. चला, धन्यवाद.